बांधकाम कामगाराच्या विविध मागण्यावर महाराष्ट्र राज्य संघर्ष कामगार जनरल मजूर संघटनेच्या शिष्टमंडळाने आयुक्तांना धारेवर धरले. महाराष्ट्रातील अनेक बांधकाम कामगाराच्या शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळवण्याकरिता बांधकाम कामगार शासन दरबारी हेलपाटे मारून थकतो. कुठेतरी वंचित कामगाराला न्याय मिळावा यासाठी संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू करंडे यांनी कामगार आयुक्त कार्यालय येथे आयुक्तांची भेट घेतली. त्यामध्ये राज्य शासन कामगारासाठी विविध योजना आणून त्यांचे राहणीमान कसे उंचावेल याकरिता प्रयत्नशील असते. परंतु आयुक्त कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा मुजोरपणा वाढला असून बहुसंख्य नागरिकांच्या अर्जाचा निपटारा न करता त्यांना आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास दिला जातो. त्यामुळे ही अधिकाऱ्याची व कर्मचाऱ्याची मनमानी थांबली पाहिजे व कामगाराला सन्मानपूर्वक वागणूक दिली जावी याकरिता संघटनेच्या शिष्टमंडळाने आयुक्त साहेबांना धारेवर धरले. शिष्टमंडळाच्या विविध मागण्यावर आयुक्त साहेबांनी गंभीरपणे विचार करून त्या मागण्या शासकीय स्तरावर मंडळाकडे पाठवून कामगाराच्या हितासाठीच मी प्रयत्न करेल असे आश्वासन संघटनेला दिले. यावेळी उपस्थितामध्ये संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू करंडे, शहर अध्यक्ष तेजल परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, राजाभाऊ जाधव, सहसचिव शोभा कवाडे, फारुख बोरगाव, मेघा तटरस इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. मजूर जनरल कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि शिष्टमंडळ आपल्याला भेटण्यासाठी आलेले होते. त्यांचे मुद्दे होते की महाराष्ट्र राज्यामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असून बांधकाम कामगारासाठी जे भांडे संच वाटप करतात त्याची नोंद, कुपन आणि वारस नोंद ऑनलाईन प्रक्रियामध्ये भरून घ्यावी अशी त्यांची मागणी होती. त्यांच्यासोबत आपली इथं सविस्तर चर्चा झाली. तर त्या चर्चेमधून त्यांचं बांधकाम कामगाराचं काय असं समाधान आपण केलं आणि काय त्यांचं म्हणजे पुढचं आपली भूमिका काय आहे?
आता याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये म्हणा किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये जसं संघटना निवेदनामध्ये म्हणते किंवा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आता हे काही पेशंट त्यांना आढळून येत आहेत किंवा त्याचा प्रादुर्भाव वाढतो आहे, तर याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी त्यांची जी काय आहे ती ऑनलाईन प्रक्रिया करावी असं त्यांची जी मागणी आहे. याच्या बाबतीतले मंडळाकडे मी हे यांचे म्हणणे जे आहे किंवा यांचं जे निवेदन आहे ते मंडळाकडे पाठवून त्याच्यावर मी विनंती करेन त्यांना की बाबा अशी अशी संघटनेची मागणी आहे. तसं त्यांच्या त्या नोटिंगमध्ये पण मी घेतलेलं आहे आणि त्यावर सर एक रितसर कार्यालयाकडून कार्यालयीन पत्र तयार करून त्यांचे जेवढे काही मुद्दे आहेत मी सगळे ते त्यांना मंडळाला पाठवणार आहे.
बरं, दुसरा एक मुद्दा असा आलेला आहे की इथं येणारे जे कामगार वर्ग आहे त्याच्यामध्ये महिला कामगार वर्गसुद्धा आहे, तर त्यांचे स्वच्छतागृहाबाबत इथं जागरूकता नाही आहे. एकच आहे कोपऱ्यामध्ये, ते पण ते घाणीचं साम्राज्य आहे तिथं भरपूर. तर त्याच्याबाबत पण आपण थोडंसं सांगावं असं आम्हाला वाटतं.
आता झालं काय की आपल्याकडे ही जी इमारत आहे ही भाड्याच्या जागेमध्ये आहे. तरी याच्यामध्ये पाठीमागे जो आपण कॅम्प वगैरे किंवा कर्मचारी येतात, कामगार येतात, त्यांच्यासाठी एक स्वतंत्र जेंट्स आणि एक स्वतंत्र लेडीज असे दोन बाथरूम आहेत. आता आपल्याकडे येणारा कामगार वर्ग हा खूप प्रचंड प्रमाणात येतो आहे. मान्य आहे की थोडीशी गैरसोय होती आहे, पण तरी आता मी माझ्या कर्मचाऱ्यांना, सफाई कर्मचाऱ्यांना तशा मी सूचना देऊन ते सगळं व्यवस्थित करण्याच्या त्यांना सूचना दिल्या.
आमच्या सगळ्या मागण्या मान्य करण्याचे आश्वासन आम्हाला आयुक्त साहेबांनी दिलेले आहे. तरी आम्हाला त्यांनी असे सांगितले आहे की जे काय एजंटमार्फत जे काय लूटमार होत आहे व भांडी संच ऑनलाईन करण्यासंदर्भात बी त्यांनी वरील वरिष्ठ मंडळाला त्यांनी कळवतो म्हणलेले आहेत व सर्व ऑनलाईन प्रक्रिया करण्यासाठी आम्ही त्यांना मागणी केली होती, जेणेकरून कोरोनामुळे होणारा त्रास होणार नाही म्हणून त्यांनी लवकरात लवकर त्यांनी वरती मंडळाला आदेश देऊन त्यांनी पुढची प्रक्रिया व्यवस्थितपणे पार पाडून आमच्या मागण्या मान्य करतील असं आश्वासन दिल्याबद्दल मी आयुक्त साहेबांचे धन्यवाद मानतो.
महिला वर्गाकडून किंवा बांधकाम कामगाराकडून जे टोकन सिस्टीममधून पैसे उकळत आहेत ते कुठं तर थांबलं पाहिजे अशी विनंती आम्ही आमच्या संघटनेकडे केली असतात. तर त्या ह्याच्यावर त्यांनी ॲक्शन घेण्याचं आम्हाला आज आश्वासन दिलेलं आहे. आणि जे काय महिला समस्येसाठी जो स्वच्छतेचा प्रश्न होता तोही आज आम्ही त्या संघटनेमार्फत मांडलेला आहे. तर त्यावर गायकवाड साहेबांनी विविध प्रश्नाचे आश्वासन आम्हाला दिलेले.